विदर्भातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन सुविधा निर्माण करून या भागातील शेतीला समृद्ध करण्यासाठी शासनाने वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाची आखणी केली आहे. प्रामुख्याने पश्चिम विदर्भ अर्थातच अमरावती विभागात सिंचन तसेच पिण्याचं पाणी आणि औद्योगिकीकरणासाठी याचा उपयोग होणार आहे. मात्र नागपूर विभागाच्या तुलनेत अमरावती विभागात मोठ्या प्रमाणात सर्वच बाबतीत मागासलेपण दिसून येत आहे. म्हणूनच पश्चिम विदर्भातील विकासाचा अनुशेष दूर करण्यासाठी नदीजोड प्रकल्पामध्ये अमरावती विभागाला जास्तीत जास्त हिस्सा देण्यात यावा, अशी मागणी आमदार संजय खोडके यांनी राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनातून केली आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातील कामकाजादरम्यान आमदार संजय खोडके यांनी सांगितलं की विदर्भातील सिंचन, उद्योग, पाणी पुरवठा आदी बाबतीतला अनुशेष भरून काढण्यासाठी राज्य शासनाने वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्पाची आखणी केली, ज्यामध्ये नागपूर विभागातील केवळ नागपूर आणि वर्धा या दोनच जिल्ह्याचा समावेश आहे. तर पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या चार जिल्ह्यांचा सिंचन, उद्योग व पाणी पुरवठा व्हावा यासाठी नदीजोड प्रकल्पाची खऱ्या अर्थाने आखणी करण्यात आली आहे. अमरावती विभागाचे दरडोई उत्पन्न हे महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी असल्याने खऱ्या अर्थाने या भागात विकासात्मक काम करण्याची गरज आहे. या प्रकल्पातून अमरावती विभागाचे मागासलेपण दूर करण्याचा मूळ उद्देशच शासनाचा यामागे आहे. त्यामुळे नदीजोड प्रकल्पामध्ये अमरावती विभागाला जास्तीत जास्त हिस्सा देण्याची मागणी आमदार संजय खोडके यांनी अधिवेशनातून केली आहे. त्याबरोबरच आमदार संजय खोडके यांनी विदर्भ विकास वैधानिक मंडळाच्या संदर्भात सुद्धा विविध विषयाकडे शासनाचं लक्ष वेधलंय. नागपूर करारानंतर विदर्भात शिक्षण, शेती, सिंचन, आरोग्य, उद्योग अशा अनेक विकासात्मक बाबींसंदर्भात प्रश्न निर्माण झाले होते. त्यामुळे विदर्भाचा अनुशेष दूर करण्यासाठी शासनाने धांडेकर समितीची स्थापना केली. या समितीने सदर भागाचा अभ्यास करून त्यानंतर वर्ष 1994ला सादर केलेल्या अहवालावरून विदर्भ वैधानिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. आजच्या परिस्थितीत विदर्भाचे दरडोई उत्पन्न 65,000 आहे, तर महाराष्ट्र राज्याचे 2,80,000 प्रति माणूस एवढे दरडोई उत्पन्न आहे. शासनाने विकास महामंडळे स्थापन करत असताना विदर्भ, मराठवाडा व उर्वरित महाराष्ट्र अशी विभागणी करून राज्यपालांच्या आदेशाने निधी वाटपाला घेऊन सूत्र ठरविण्यात आलंय. राज्याच्या अर्थसंकल्पात निधींचे प्रावधान आहे, मात्र विदर्भातील अनुशेष दूर करण्यासाठी निधी खर्च होत नसल्याने तो अखर्चित निधी शासनाकडे परत पाठवण्यात येतो. तेव्हा विदर्भ वैधानिक महामंडळाच्या निधी संदर्भात बजेटमध्ये जे काही प्रावधान आहे, त्यानुसार तो निधी अखर्चित राहिल्यास तो पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये कॅरी ऑन करण्यात यावा, अशी मागणी आमदार संजय खोडके यांनी वरिष्ठ सभागृहात बोलताना केली आहे. पश्चिम विभागात असलेल्या सिंचन, उद्योग, आरोग्य, शिक्षण, रस्ते निर्मिती अशा सर्वच बाबतीला अनुशेष भरून काढण्यासाठी आज खऱ्या अर्थाने शासनाने काम करण्याची गरज आहे. तेव्हा या सर्व बाबींचा गांभीर्याने अभ्यास करण्यासाठी शासनाने एक समिती स्थापन करून त्या अहवालाच्या आधारे अमरावती विभागात प्रभावी उपाययोजना करण्याची सूचना आमदार संजय खोडके यांनी अधिवेशनाच्या दरम्यान शासनाकडे केली आहे.
अध्यक्ष महोदय, विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र विभागासाठी वैधानिक विकास मंडळ स्थापन झाले होते. वैधानिक विकास मंडळ स्थापन होण्याची पार्श्वभूमी अशी होती की नागपूर करारानुसार जे काही मागासलेपणा विदर्भाचा, मराठवाड्याचा होता, त्याकरता 1984ला दांडेकर समितीची नियुक्ती झाली होती. दांडेकर समितीने 1994ला आपला एक अहवाल सादर केला आणि त्या अहवालामध्ये वैधानिक मंडळास स्थापन करावं. त्याप्रमाणे 94ला वैधानिक मंडळ स्थापन करण्याचा अहवाल झाला होता. ज्या दांडेकर समितीने आर्थिक, कृषी, आरोग्य, सिंचन, वीज पुरवठा, रस्ते, उद्योग या संदर्भातला अभ्यास केला होता. आज जर आपण पाहिलं तर विदर्भाचं दरडोई उत्पन्न 65,000 आहे आणि राज्याचं दरडोई उत्पन्न 2,80,000 प्रति माणूस आहे. निधीचं वाटपाचं आत्ता एक प्रश्न आला होता, त्यात मंत्री महोदयांनी असं उत्तर दिलं होतं या अधिवेशनामध्ये की जरी वैधानिक मंडळ स्थापन नसले किंवा ते नसले तरी पैशाचं वाटप जे आहे त्या सूत्रानुसार, जे राज्यपालांचं सूत्र ठरवून दिलं होतं त्यानुसार निधीचं वाटप होत आहे. बजेटमध्ये आम्ही त्याप्रमाणे प्रोव्हिजन करतो, परंतु ती प्रोव्हिजन आपण करता, बजेटमध्ये प्रोव्हिजन होते, परंतु कर्मचाऱ्याचा अनुशेष आणि बाकीच्या या सर्व प्रक्रियेमध्ये ते पैसे खर्च होत नाही आणि ते पैसे नंतर वळवल्या जातात. माझं मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे की जी प्रोव्हिजन आपण करता, बजेटमध्ये प्रोव्हिजन करता, ती पूर्णपणे जर खर्च नाही झाली तर ती कॅरीओव्हर पुढच्या बजेटमध्ये आम्हाला करायला पाहिजे, कारण की जे सूत्र ठरलेलं आहे पैसे वाटपचं त्याच्याप्रमाणे ते करण्याची गरज आहे. आपण जर पाहिलं तर आता आमचा जो बॅकलॉग होता, सिंचनाचा असो, आरोग्याचा असो, शैक्षणिक असो, वेगवेगळ्या याच्यातला, आता जो नदीजोड प्रकल्प आत्ता मी हात वर केला होता सर, परंतु मंत्री इरिगेशन गेले निघून. प्रश्न आता नदीजोड प्रकल्प आहे, त्याच्यात आमचा अनुशेष भरून निघाल अशी परिस्थिती पूर्ण नाही निघणार पण कवर होईल, परंतु आज नदीजोड प्रकल्पामध्ये पुन्हा प्रश्न निर्माण झाला आहे की तो जो अनुशेष आहे तिथं जो नागपूर आणि अमरावती विभाग आहे तर त्याच्यात अमरावती विभागाचा अनुशेष हा सर्वात मोठा आहे, परंतु पाणी वाटपमध्ये नदीजोड प्रकल्पामध्ये आजही इक्वल पाणी वाटप होऊन राहिलं आणि आमच्या 5 जिल्ह्याचं पाणी त्याच्यामुळं कमी होऊन राहिलं. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण यावर लक्ष देण्याची गरज आहे. आणि बाकी आमच्या उद्योग असतील, एज्युकेशन असेल, आरोग्य असेल, याच्यातला बॅकलॉग पूर्णपणे निघण्यासाठी, मागासलेपणा दूर होण्यासाठी एखादी समिती आपण कारण की आता विदर्भाचा अनुशेष महाराष्ट्राचा एक पार्ट वेगळा राहिलेला आहे, परंतु आता आमची परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की आम्ही नागपूर विभाग आणि अमरावती विभाग हा अनुशेष मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. मग तो इरिगेशनमध्ये वाढून राहिला, उद्योगात वाढून राहिला, आरोग्यामध्ये वाढून राहिला, तुमच्या रस्ते विकासामध्ये वाढून राहिला. तर माझा एक मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण अमरावती विभागाचा महाराष्ट्रात सर्वात दरडोई उत्पन्न कमी असलेला विभाग आमचा अमरावती आहे, त्याच्यासाठी एखादी समिती नेमून एखादा अहवाल मागाससाठी करणं अमरावती विभागासाठी स्पेसिफिक करण्याची फार नितांत गरज आहे. आणि माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या निमित्तानं अमरावती विभागाचा मागासलेपणा दूर करण्यासाठी व वैधानिक मंडळ जे आपण केंद्र शासनाला पाठवलेलं आहे की आपण विकास मंडळ, कारण की आपण बोलताना आणि प्रत्येक आपल्या कागदामध्ये विकास मंडळ येत आहे, वैधानिक येत नाही. आणि हा संभ्रम आहे की आपला जो गव्हर्नमेंटचा शासनाचा केंद्र शासनाकडे जो आपला अहवाल गेलेला आहे त्याच्यात वैधानिक शब्द आहे की नाही. जर वैधानिक नसेल तर ते राज्यपालाचे अधिकार पुन्हा येणार नाही. म्हणून तो आपण स्पष्टपणे सांगावा की जो केंद्र शासनाकडे मुदतवाढीचा आपला वैधानिकचा गेल्या विकास मंडळाचा गेला आहे त्यात वैधानिक विकास मंडळ असा उल्लेख आहे की नाही तेवढं आपण सांगावं. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.